केडगाव चौफुला येथे राज्यस्तरीय ओपन इन्व्हिटेशन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये जवळपास अडीचशे ते तीनशे विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. संपूर्ण जिल्हाभरातून विद्यार्थी या स्पर्धेसाठी आले होते. स्पर्धेचे उद्घाटन भीमा सहकारी साखर कारखाना पाटस माजी व्हाईस चेअरमन माननीय श्री आनंददादा थोरात यांच्या शुभहस्ते, तर बक्षीस वितरण प्रसंगी माजी आमदार रमेश आप्पा थोरात यांचे मोलाचे मार्गदर्शन मिळाले. तसेच या स्पर्धेसाठी मोहनदादा टुल्ले, चेअरमन, अहिल्यादेवी विकास सोसायटी इकिरेवाडी, शेखरदादा सोन्नवर, सरपंच बोरी, खंडेराव टुल्ले, सरपंच इकिरेवाडी, उद्योजक संजय नाना धायगुडे, शरद भाऊ गडदे, सदाभाऊ लगडे, शंकर नाना टुल्ले, सचिन भाऊ गरदडे, ॲडव्होकेट संदीप पाटील उपस्थित होते. या स्पर्धा महाराष्ट्र राज्य योगोमोडो असोसिएशनचे सचिव माननीय श्री प्रवीण होले सर यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडल्या.